मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर तलासरी येथे मोठमोठे खड्डे पडल्याने प्रवास करण्याकरिता नागरिकांना मोठी तारेची कसरत करावी लागते. तसेच या खड्ड्यांमुळे वाहनांचे देखील नुकसान होत आहे. तलासरी येथील उड्डाणपुलाच्या खाली असलेल्या दोन्ही बाजूस रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडल्याने प्रशासनाच्या कामांवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. गेल्या काही वर्षांपासून या सर्व्हिस रोडकडे प्रशासनाचे मात्र दुर्लक्षच आहे. आपण पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून तलासरी येथील उड्डाणपुलाच्या खाली असलेल्या दोन्ही बाजूच्या रस्त्यांवर रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे आणि मोठमोठे खड्डे देखील पडले आहे. यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय.